नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, मी सध्या कोकणामध्ये माझ्या घराचं काम चालू आहे. तर माझ्या मिस्टरांच्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, त्यासाठी आलो आहे आम्ही. आणि त्यांची माझ्या मिस्टरांची आत्या गावातच राहते, त्यामुळे काय आम्हाला गाडीने वगैरे जायचा प्रश्न नाही येते. आणि इथे ना हळदीचा कार्यक्रम चालू आहे, पण त्याच्या आधी ना इथे घाणा भरण्याचा आत्ता कार्यक्रम चालू आहे पहिला. पण घाणा भरणे म्हणजे मला माहिती ऐकून होते, पण मी कधी बघितलं नव्हतं. तर आत्ता अनुभवायला भेटते, सगळं बघायला भेटते. आणि शास्त्रानुसार आहे ना, शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे, म्हणजे घाणा भरणे म्हणजे आपल्या घरात जे मंगल कार्य होणार आहे त्यामुळे आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पाहुणे येतात आणि स्वयंपाकही खूप करावा लागतो. त्यामुळे जे स्वयंपाक करणारी साधनं आहेत, म्हणजे ज्या वस्तू आहेत, उखळ, मुसळ, जातं, ह्या साधनांच्या आपण आपल्याला म्हणजे त्यांनी साथ द्यावी म्हणून त्यांची आपण विधी करतो, पूजा करतो, त्यालाच घाणा भरणे असे म्हणतात. तर एवढी मला थोडीफार माहिती मिळाली आहे, तर मी ती तुम्हाला सांगितली. आणि आता आपण बघूया घाणा कसा भरतात ते. मी पहिल्यांदाच बघते, त्यामुळे मला खूप उत्सुकता आहे ह्या सगळ्या गोष्टीची. आणि तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला बघूया आपण घाणा कसा भरतात.
कोणी गा मुसाला नेसविले,
तर आता घाणा वगैरे भरून झाला आहे आणि खूप अशी सुंदर सुंदर गाणी. आणि यांच्याकडे ना गावाला प्रत्येक म्हणजे जे करणारे त्या गोष्टीसाठी ना गाणी बोलतात. खूपच छान वाटतं. ह्या बायका खरंच खूप छान आहेत, मस्तच गाणी बोलतात. आमच्या माझ्या गावी पण माहेरी ना हळद दळताना वगैरे बोलतात जात्यावर, खूप मस्त वाटतात ही गाणी ऐकायला खरंच. तर मी तर खूप मज्जा करते, तुम्ही पण माझ्या संगती मज्जा करत राहा. तर आता इथे पुढे ना आता हे सगळं झाले, आता हळदीचा कार्यक्रम आहे. नवरदेवाला आता हळद लावली जाईल, तर चला बघूया.
बोलता झाला.
दुसरा राजे बोलता झाला, दुसरा राजे बोलता झाला.
मामीकडची नवीन डिझाईन हिरेवाली अंगठी.
इथे सगळेजण हळद लावतायत आणि ना नवरदेवाला लावून झाली का जिथे उभे आहेत ना बायका त्यांना पण हळद लावतायत. हळद लावण्यामागे पण एक खूप मोठं कारण आहे, म्हणजे आपण हळद लावतो गोरं होण्यासाठी, पण शास्त्रामध्ये ना त्याचं पण मोठं कारण आहे. कारण की आपण घाणा भरून झाला का त्याची पूजा करतो आणि त्याच्या सर्वप्रथम आहे ना त्या जात्यामध्ये किंवा उखळमध्ये बघा आपण हळदच काढतो, कारण शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की हळद ही रोगप्रतिकारक्षम आहे. ही हळद सर्वसाधारण साधनांना स्वच्छ करते, म्हणजे ज्या वस्तू आहेत त्यांना सगळ्यांना स्वच्छ करते. हळदीमध्ये औषधी गुण भरपूर असतात. हळद दळून झाली का मग सगळे बाकीचे धान्य आपण त्यात दळतो. म्हणून लग्नाच्या आधी हळद दळतात व वधू किंवा वरांना म्हणजे हळदी चढवतात. हळद चढवताना पायापासून डोक्यापर्यंत आपण हळद चोळतो, कारण हळद ही जंतुनाशक आहे. की वधू किंवा वराच्या म्हणजे अंगावर किंवा कुठे काही दोष असेल तर हळद त्याचे निवारण करते. म्हणून आपण हळद ही खूप अशा प्रमाणात लावतो वधूवराला, म्हणजे एकदम चोळून चोळून घासून घासून असे लावतात. आणि जे आपले काकी वगैरे ते तर बघायलाच नको. माझ्या लग्नात असं एकदम फार केसांमध्ये वगैरे लावलेली हळद, अशी हळद लावतात. आणि ते तर नाव लावतातच आणि स्वतःला पण म्हणजे एकमेकांना लावतात, जसं आम्हाला लावले सगळ्यांनी आता हळद. आणि मस्त असं आम्ही आता चेहरे वगैरे धुतले, साफ केले. आणि तर किती धुतले ना, पण हळदीचा, गावची हळद बघा किती म्हणजे प्युअर हळद असते ती. त्यामुळे बघा चेहऱ्यावर एकदम ग्लो आला आहे. तर फेशियल वगैरे काही करायची गरज नाही गावाला. तर ते सगळं करून झाल्यानंतर मस्त असा नाश्ता करायला आलो आहे आम्ही. ह्या गावातल्या बायका आहे ना खरंच आमच्या इतक्या छान आहेत ना, सगळ्या मिळून मिसळून असं वाटतच नाही आहे की गावातल्या बायका, असं वाटतं घरातलेच आहेत हा परिवार आपला. तर खरंच खूप छान वाटलं मला ह्या बायकांना सगळ्यांना भेटून. आणि असं म्हणजे पाहुण्यासारखं आपल्याला वागवत नाही त्या, खूप छान वागतात आपल्याबरोबर. आणि सगळेजण शिरा खात आहेत. आता मी पण छान असा शिरा खाणार आहे. ही माझी छोटी नणंदबाई आहेत, त्यांनी मला शिरा दिला आहे. आता मी हा शिरा खाते. आणि इथून पुढे आता नवरदेवाला आंघोळ घालण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. आपण जी नवरदेवाला हळद लावलेली ती आता त्याला आंघोळ घालतायत सगळेजणं. तर चला बघूया आपण.
अर्ध्याच काढता होतो.
ते इकडनं वाकलेत ना, इकडनं छान हे वाटतं, दिसतंय सगळं. असं ते दोन जण. सगळेजण म्हणजे जिथे उभे आहेत बायका त्यांना घालायचे ते आंघोळ घालतात नवरदेवाला दोन दोन तांबे. पण पाच सवासणी असतात त्या आंघोळ घालतात नवरदेवाला. नंतर नवरदेव आंघोळ स्वतः करायला गेले आता आतमध्ये. तर आम्ही इकडे आलो आहे पाठीमागच्या दारामध्ये. तर इकडे ना सगळेजण जेवणाची तयारी करतायत, ती म्हणजे रात्रीच्या जेवणाची. हे वड्याचं पीठ आहे. हळद असली म्हणजे कोकणामध्ये मटण वडे वगैरे झालेच पाहिजे. तर हे मटण वड्याचं पीठ मळून ठेवतायत, म्हणजे त्याला ते मस्त असं फुगतं, छान येतं पीठ आणि वडे पण असे टमटमीत फुगतात. तर मी पण मदत करत होते सगळ्यांना आणि सून असल्यामुळे तर करावंच लागतं. तर मी पण त्यांना थोडीफार मदत केली आहे पीठ वगैरे मळायला. आणि ते झाल्यानंतर मस्त सगळेजण कामं झाल्यानंतर जेवायला पळालेत, कारण की लग्न असलं की हळदीपासून 3 दिवस तरी जेवणं घरी बनवत नाही, सगळेजण लग्नाच्याच घरात असतात. तर हे बघा किती मस्त अशी पंगत पडली आहे. आपण जे डायनिंग टेबलवर वगैरे बसून जेवतो ना, खरं त्याच्यात काही मज्जा नाही. पण हे बघा ना, सगळेजण एकमेकांची विचारपूस करत, समोर कोण बसले त्यांची विचारपूस करतात आणि मस्त असं जेवण चाललं आहे. आणि वाढायला पण आपल्या घरातलेच असतात, गावातले असतात.
ते लोक विचार नाही करते तू वाढ हे वाढ. लय मस्त, खूपच छान, मला खूप मस्त वाटलं हे सगळं, म्हणजे असं स्वतःहून समोरून सगळं बघायला भेटलं मला. आणि ते झाल्यानंतर आम्ही घरी आलो, मस्त असं चेंज वगैरे केलं. पण माझ्या नंदेने ना इकडे गावाला एक पद्धत आहे, म्हणजे नवरदेवाला हळदीच्या अंगाने घरी घेऊन येतात आणि त्याला पण असे चार बोटं आपल्या घरामध्ये हळदीचे लावतात. तर आम्हाला माहिती नव्हतं, गरम होत होतं मला, म्हणून आम्ही सगळ्यांनी चेंज केले. माझा अवतार बघा, मलाच कसं तरी वाटलं, पण आता काय, आता नवरदेव तर परत जाऊ नाही शकत. मग आम्ही मॅक्सीवरच सगळ्यांनी हळदीचा कार्यक्रम केला आहे. तर हे माझी नणंद आहे मोठी, ते हळद लावत आहेत. तर जास्त नाही लावायची, थोडं आपलं शास्त्र करायचं असतं. बघा, चढवताना नेहमी पायापासूनच सुरुवात करायची असते, ते डोक्यापर्यंत. मस्त अशी आमची हळद वगैरे लावून झाली. नवरदेवाला मस्त हातपाय धुवायला दिले, कारण की सारखे सारखे आंघोळ करून आजारी पडायला होईल. मग हातपाय धुतले आणि नवरदेवाला मस्त खायला वगैरे दिले. आम्ही आरती केली नवरदेवाची आणि आपल्या घरात जे काही असेल गोडधोड ते नवरदेवाचं तोंड गोड करायचं असतं. आमच्या इकडे पुण्याला तर आहे ना शेवया करतात, गव्हाच्या शेवया, आणि त्याच्याबरोबर खूप जणं असतात आणि ते खातात, मस्त वाटतं ते एकदम. इकडे कलोरा चालायचं ती फक्त आणि दोन मित्र आले त्यांचे वाटतं. आणि नवरदेवाला सोडायला जाताना पण आपल्या घरातलं कोण ना कोण दोन पावलं तरी त्या नवरदेवाला सोडायला जायचं असतं. तर इथे आमच्या घराचं काम चालू आहे, त्यामुळे सगळा पसारा आहे दारामध्ये. तर आता आज थोडा वेळ आम्ही आराम केला आणि नंतर संध्याकाळी आलो आहे ते आत्याच्या घरी 5-5:30ला, कारण की इथे बघा मटणाचे वगैरे तुकडे करतायत. हळद असली म्हणजे चिकन मटण हे आलंच. आणि इथे कसं माहिती आहे का, व्हेज नॉनव्हेज खाणारे पण लोकं असतात, जे नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे व्हेजसाठी पण आहे ना पाठच्या अंगणात तयारी चालू आहे. बघा, टॅमॅटो कापायचं, बटाटे कापायचे, त्यांच्यासाठी वेगळी भाजी, त्यांच्यासाठी सगळं वेगळं जेवण, कारण की ते लोकं त्यातलं खाणार नाही. तर हे आम्ही पीठ मळलेलं ना दुपारी, त्याचे मस्त असे बघा वडे होत आहेत. त्या बायका सगळ्या वडे करतायत, बघा किती छान छान वडे करतायत, मस्त असे वडे केलेत आणि मस्त फुगलेत पण ते पीठ मळून ठेवलेलं ना म्हणून ते छान पीठ आले. आता वडे पण खूप छान फुगत आहेत. आणि त्याच्यात एक हा हसण्यासारखा जोकच झाला मोठा, कारण की मसाला वाटायला घेतला आणि लाईटच गेली. असं लाईट वगैरे गेली ना खरंच हसावं का रडावं हे कळतच नाही. तरी पण गावच्या बायका काय हार मारणाऱ्या नाही आहेत. त्यामुळे बघा पाट्यावर मस्त असं वाटायला घेतलं आहे वाटप आणि किती छान असा कलर पण येतो बघा ना पाट्यावर वाटल्याने, आणि एकदम मऊ मऊ झालं आहे वाटप पण. मिक्सरपेक्षा, मिक्सर बोलतो आपण पण ॲक्च्युली पाट्यावरच्या जेवणाला खरंच खूप छान टेस्ट असते. तर आम्ही सगळे आता वडे तळता तळता बघा संध्याकाळ झाली आहे, 7-7:30 झालेत, तरी पण बायका काय दमल्या नाही आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर हसूच आहे सगळ्यांच्या. आणि ते ना झाऱ्याला बघा काठी बांधली, म्हणजे जेणेकरून कोणाला चटका लागू नये म्हणून. खरंच गावच्या बायकांना खूप आयडिया असतात हा एक एक. माझी तर काय हालतच झालेली, उठ बस उठ बस चालू होती माझी. गावच्या बायका खरंच खूप छान आनंदाने जेवण करतात हा, नाचून हसून खेळून, म्हणून ते जेवण पण एकदम स्वादिष्ट होतं. आपण बोलतो ना हसून खेळून जेवण केलं ना त्याच्यात ती चव उतरते खरंच. आणि हा भात बघा केवढा आहे, टोपांमध्ये जे शिजवतात ना भात तो आणून ना याच्यात टाकतात टोकरी, म्हणजे ह्या अशा पाट्या असतात मोठ्या मोठ्या, आणि तो असा मोकळा करायचा असतो जेणेकरून भात चिकट होत नाही. आणि आता हे सगळं झाल्यानंतर जेवण झालं आहे सगळं, मस्त आम्ही घरी गेलो, फ्रेश झालो आणि जेवणासाठी परत आलो. तुम्ही बोलत असाल ना सारखं जेवणाचं दाखवते, पण गावाला हीच मज्जा असते लग्नामध्ये, दोन टाईम जेवण. तर आता मस्त आम्ही पण जेवायला बसणार आहे. तुम्ही पण चिकन वडे खायला या, खूप छान झालेत वडे वगैरे, कारण की मी करायला होती. <laughs> मी एवढं केलं नाही, पण गावातल्या बायकांनी खूप छान छान केलं खरंच. तर चला मग जेवायला या तुम्ही पण, कारण की याच्यापुढे परत नाचण्याचा कार्यक्रम आहे. हळद अशी सुनी वाटते मग नाचलं नाही का. चला, आणि हा नाचायचा कार्यक्रम आता चालू झाला आहे, तुम्ही पण या. खूप छान डान्स झाला, खूप छान नाचले सगळेजणं. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.